शेतकरी बंधू भगिनींनो, नमस्कार. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य, आत्मा अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांकरिता भव्य कृषी प्रदर्शनी, पशु प्रदर्शनी व पुष्प प्रदर्शनी ॲग्रोटेक 2025चे आयोजन दिनांक 27, 28 आणि 29 डिसेंबर रोजी भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांच्या 127व्या जयंती दिनानिमित्त आपण साजरा करतो आहे. या प्रदर्शनीमध्ये शेतकरी बांधवांकरिता विविध तंत्रज्ञानाचे दालन, नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन शेतीसाठी अवजारे आणि या ठिकाणी प्रोसेस फूडच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या विक्रीचे दालन या ठिकाणी उपलब्ध आहे. शेतकरी बांधवांनी कमीत कमी विदर्भातील सर्व जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील या प्रदर्शनाचे आस्वाद घ्यावा आणि नवीन नवीन तंत्रज्ञान घेऊन आपल्या शेतीमध्ये उत्पादन आणि उत्पन्न वाढविण्यासाठी या कृषी प्रदर्शनाचं जास्तीत जास्त मदत होईल. आपल्या शेतकरी बांधवांनी सर्व आपल्या गावातील इतरांना सांगून या ठिकाणी यावं. स्कॅनर कोड, QR code आणि लिंक दोन्ही प्रकारे या प्रदर्शनामध्ये नोंदणीसाठी निशुल्क सोय केलेली आहे. या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी त्या QR कोडचा वापर करून रजिस्ट्रेशन करून घ्यावे आणि नंतर या ठिकाणी येऊन प्रदर्शन बघावे, अशी मी आपला सगळ्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना, बंधू भगिनींना आग्रहाची विनंती कृषी विद्यापीठ परिवार आणि कृषी विभाग परिवार यांच्या वतीनं करतो आहे.